आज आज सर्वत्र युद्ध चालू आहे. एक देश दुसऱ्याच्या विरोधात उभा आहे. भारत पाकिस्तान, युक्रेन रशिया, चीन अमेरिका, सर्वत्र युद्ध चालू आहे. सर्वत्र रक्तपात होत आहे. आसवाचे पूर वाहत आहे. प्रत्येक देशाच्या आतमध्ये सुद्धा गुन्हे वाढत आहे. खून, बलात्कार, चोरी वाढत आहे. यामागे कारण काय, उपाय काय, तर जाणून घेऊया या व्हिडिओमध्ये. युद्धाचं पहिलं कारण राजकीय संघर्ष आणि सत्ता संघर्ष. एक नेता आपल्या स्वार्थासाठी देशाचं नुकसान करत आहे, भांडण करत आहे. संसाधनावर वर्चस्व. निसर्गाने प्रत्येकाला आपापलं संसाधन दिलं आहे. कोणापाशी पाणी आहे तर कोणापाशी रेगिस्तान, कोणाकडे समुद्र आहे तर कोणाकडे पहाड आहे, सोनं आहे तर कोणाकडे नाणं आहे. धर्म आणि सांस्कृतिक संघर्ष, आर्थिक महायुद्ध, आतंकवाद आणि फुटीरतावाद, सायबर युद्ध हे युद्धामागील कारणे आहे. पहिलं कारण समजून घेऊया. प्रत्येक देश एकमेकाशी तुलना करत आहे, एकमेकांच्या प्रगतीवर जळत आहे. दुसरं कारण, एक धर्म दुसऱ्या धुर्ना धर्माशी तुलना करत आहे आणि मी श्रेष्ठ तू कनिष्ठ असा अहंकार बाळगत आहे, म्हणून युद्ध होत आहे. यावरील फक्त एकच उपाय आहे, कारण प्रत्येक गोष्टीवर एकच उपाय आहे, प्रेम. आगीला फक्त पाणी विझवू शकते, आगीला फक्त पाणी विझवू शकते, पेट्रोल नाही. रागाला फक्त प्रेमाने जिंकता येते. कोणाला मारून, फाशी देऊन, अपमान करून कोणाला जिंकता येत नाही, बदलता येत नाही. चूक झाल्यावर त्याला चूक समजून सांगावी, त्याला आपल्यामुळे त्रास झाला असेल तर त्याची माफी मागावी, एकामेकांना सहकार्य करावे. शेवटी जगाला विध्वंस नाही तर शांती पाहिजे.